माऊली म्हणतात, मिळाल्यानंतर त्याग करा. सिद्धांत कळतो तुम्हाला? मिळाल्यानंतर त्याग करा, मिळण्याच्या अगोदर त्यागाची भाषा बोलणं दादा हे चुकीचं आहे. यांनी कबूल केलेलं आहे, आपल्याला याचा पाठपुरावा करावा लागेल. आळंदीचे लोक म्हणले आम्ही निर्णय नाही करू शकत, पैठणला जातो मी. त्या काळातलं मुख्य सेंटर म्हणजे पैठण. संघर्ष केला ज्ञानोबारायांनी आणि निवृत्तीनाथासह पैठणला आले. आणि पैठणला ज्या विद्वान लोकांनी धर्मनिर्णय करण्याच्या ऐवजी जे त्यांच्याविषयी केलेली वल्गना आहे, त्यांना दिलेला असन्मान आहे, त्यांचा केलेला अपमान आहे, ती चीड ज्ञानोबारायांच्या डोक्यामध्ये बसली. यांच्या हातात भारत द्यावा, यांच्या हातात समाजव्यवस्था द्यावी, हे स्वतःला बुद्धिमान म्हणून घेतात. अरे यांची लायकी काय? हे जे बोलतात तो आमचा रेडा बोलू शकतो. काय बुद्धिमान समजतात स्वतःला? म्हणून संकल्प केला की आता इथून पुढे समाजाचं नेतृत्व ज्ञानेश्वरी शिकणारा करेल.